नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सरपंच पदाची निवडणूक घेणार कधी?तीन अपत्य असणाऱ्या उपसरपंचाचे निलंबन कारवाईची मागणी. गोवेलीच्या माजी सरपंच पूजा जाधव यांचे आमरण उपोषण. गोवेली ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच पूजा जाधव यांनी कल्याण तहसीलदार कार्यालयाजवळ बेमुदत उपोषण सुरू केले. याचे कारण सरपंच पद 2 महिन्यांपासून प्रलंबित आहे. सरपंच पदाची निवडणूक घेण्यात यावी, तसेच उपसरपंच काळूराम घुगे यांना 3 अपत्य असून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, या प्रमुख 2 मागण्यांकरिता उपोषण सुरू केले. उपोषणाला वंचित बहुजन आघाडी व Republican Party of India Athawale गट यांनी पाठिंबा दिलाय. याबाबत माजी सरपंच पूजा जाधव यांनी सांगितले की गोवेली ग्रामपंचायत सरपंच पद SSC साठी राखीव होते. मी निवडून आली आहे. 4 वर्षे सरपंच कालावधीत चांगले काम केले. मला अनेक पुरस्कारही मिळाले, परंतु माझे विरोधक सदस्य यांना ते सहन झाले नाही. त्यांनी माझ्या विरोधात अविश्वास ठराव आणला व तो मंजूरही केला, कारण मी SC समाजाची महिला सरपंच होती. जर आरक्षणावर गदा येत असेल तर आरक्षणाचा फायदा काय? सरपंच पद रिकामे झाल्यावर एका महिन्याच्या आत निवडणूक घेणे गरजेचे असते, परंतु तसे झाले नाही. 2 महिने उलटूनही सरपंच निवडणूक घेत नाहीयेत. याबाबत मी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व त्यांनी ही तहसीलदार यांना आदेश दिले होते, परंतु तहसीलदार कार्यालयाकडून आदेशाची अंमलबजावणी झाली नाही, म्हणून मी उपोषणाला बसली आहे. तसेच सध्या ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून काळूराम घुडे हे कामकाज बघत आहे, परंतु त्यांना 3 अपत्य आहे. तसा पुरावा तहसीलदार व वरिष्ठ अधिकारी यांना दिला असून कारवाई केली जात नाहीये. कारवाई करावी अशी मागणी केली आहे. याबाबत नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण यांनी सांगितले की गोवेली ग्रामपंचायत सरपंच निवड घेण्यासाठी संबंधित प्राधिकृत अधिकारी यांना तसे आदेश दिले होते. गैरहजर आहेत असे समजले. तत्काळ चौकशी करून पुढील अधिकारी यांना निवडणूक घेण्याचे आदेश दिले जातील. तसेच सध्याचे जे सरपंच म्हणून काम बघत आहे घुगे यांच्या विरोधात तिसऱ्या अपत्याची तक्रार केली आहे. ती चौकशी अप्पर जिल्हाधिकारी ठाणे यांच्याकडे आहे. अपील सुरू आहे. तिकडून निर्णय आल्यावर पुढील कारवाई केली जाईल असे सांगितले. Bureau report, TITWALA NEWS, Kalyan.
Sir, me SC समाजाची सरपंच असून गेली 4 वर्ष मी सरपंच पदाचा व्यवस्थित कारभार सांभाळला, परंतु जातीवादी सदस्यांनी एकत्र येऊन त्यांनी माझ्या विरोधात 1 एप्रिल रोजी तहसीलदार सचिन सेजल यांनी 1 एप्रिलला अविश्वासाचा ठराव पारित करून मला निलंबित करण्यात आले. यापूर्वी उपसरपंच कारवाम घुडे याला गेल्या वर्षी तिसरं अपत्य झालं. त्याविरोधात एका व्यक्तीने तक्रार केली असताना तहसीलदार सचिन सेजल यांनी ते प्रकरण दाबून ठेवलं आणि जो माणूस चांगलं काम करीत होता त्याला निलंबित करण्यात आलं. मग आता तुम्ही सांगा, जर SC आणि वंचित समाजांना नेहमी जर असा अन्याय होत असेल तर त्यांनी इलेक्शनला कधी उभं राहूच नाही का, त्यांनी समोर कधी येऊच नाही. मग आरक्षण तुम्ही का पाडता? जिथे SCचं आरक्षण असतं तिथे नेहमी नेहमी असेच प्रकार घडले जातात. मग यापुढे माझी शासनाला विनंती असेल का नका तुम्ही आरक्षण पाडू आणि नका तुम्ही SC आणि वंचितांच्या जीवाशी खेळू. जर मला सरपंचाचं इलेक्शन आज 2 महिने आम्ही पाठीमागे लागलो तहसीलदारांच्या की इलेक्शन लावा, परंतु सचिन सेजल हे इलेक्शन लावायला तयार नाहीत. खुद्द कलेक्टर साहेबांचे आदेश असून सुद्धा तहसीलदार हे कानाडोळा करीत आहेत. जर आज तहसीलदारांनी जर इलेक्शन जर लावलं नाही तर मी आजपासून आमरण उपोषणाला बसलेले आहे. आणि उपसरपंच कारराम घुडे हा शासनाची फसवणूक करीत असून तो आज गोवेली गावच्या सरपंच पदाची धुरा सांभाळीत आहे. यासारखे दुर्दैव काहीच असू शकत नाही. प्लीज मी शासनाला विनंती करते की मला न्याय मिळवून द्या.
आता यामध्ये जे सरपंच पदाचं आरक्षण किंवा जी निवडणूक आहे, तर ह्या निवडणुकीच्या संदर्भात 28 तारखेलाच आपण इथले त्या गावचे जे विस्तार अधिकारी आहेत तर ह्यांना प्राधिकृत केलेलं आहे आणि ते इलेक्शन लावण्यासंदर्भातले निर्देश दिलेले आहेत. आणि त्यांनी ते अपेक्षित होते की ते या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्यायची प्रोसेस, पण मला आत्ताच माहिती मिळाली त्याप्रमाणे ते रजेवरती आहेत असं समजलं. तर ते रजेवरती असतील तर त्यांच्याकडं त्याचा त्या सजेचा कार्यभार असेल तर ते विस्तार अधिकारी ते सगळं जे कामकाज आहे हे पूर्ण करून घेतील. याची तजवीज मी आत्ताच BDO साहेबांबरोबर बोलून करून घेईन आणि त्या इलेक्शन वेळेत होतील याची मी काळजी घेईन.
सर, दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर उपसरपंच जे आहेत त्यांच्या देखील तक्रार त्यांच्याबद्दल केलेली आहे, त्यावरती काय कारवाई?
आता हे जे उपसरपंचांचं निलंबन आहे तर त्याबद्दलची जी अपील आहे तर ती माननीय अपर जिल्हाधिकारी यांच्याकडं चालू आहे सध्या आणि त्यावरती निर्णय होईल त्याप्रमाणे ती कारवाई केली जाईल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.